विचार झालाय त्याबद्दल आपण बोला.
काल आम्ही जिल्ह्यातील 24 क्षयरोगमुक्त ग्रामपंचायतीचा सत्कार केलेला आहे. त्यामध्ये आपण सर्वच रोगाच्या बाबतीमध्ये उल्लेख करून मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती करण्याचं आवाहन केलेलं आहे. कॅन्सर हा एक अतिशय समाजामध्ये लोकांच्या मनामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये भीती निर्माण केलेला हा रोग, हा जो आजार आहे, हा कॅन्सरमुक्त गाव, कॅन्सरमुक्त शहर, कॅन्सरमुक्त जिल्हा होण्यासाठी आपल्यासारख्या सेवाभावी संस्था, आरोग्य विभाग, शासन सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. परंतु जोपर्यंत लोकांच्या मनामध्ये या संदर्भामध्ये माहिती, जनजागरण मोठ्या प्रमाणामध्ये होणार नाही, तोपर्यंत ह्या रोगाला आपण पूर्णपणे आळा घालू शकणार नाही. त्यामुळं ग्रामीण भागामधील आणि शहरी भागातील सर्वसामान्य माणसापर्यंत या कॅन्सरच्या निर्मितीची जी काही कारणं आहेत आणि त्याची काही उपाययोजना जी आहे याच्या संदर्भामध्ये छोट्या छोट्या माध्यमातून आपण माहिती दिली पाहिजेत, जेणेकरून लोकांमध्ये याची भीती निर्माण होणार नाही आहे आणि लोक सावधगिरी बाळगतील आणि precaution is better than cure असं म्हणतात, त्याप्रमाणे आजार झाल्यावर उपचार करण्यापेक्षा आजार न होऊ दिलेला बरा, हा संदेश जर आपण लोकांपर्यंत घेऊन गेलो तर मला वाटतं निश्चितपणे आपण कॅन्सरला आळा घालू शकतो. धन्यवाद.
सर, ॲज अ जिल्हाधिकारी क्या कहना था की शासकीय योजनाच्या बद्दल
आता योजनाची माहिती घेऊन आपल्याला
बरं काय आज फक्त वाढदिवसानिमित्त चार ओळी फक्त आमच्या.
चला, thank you.
कुठे जन्मला, कुठे वाढला, कुठे कुठे बागडला, हृदयामधून स्पर्शामधून किती जणांच्या फुलला, चालताना वाट तुम्हा ओळखीची वाटली, भेटली जी माणसे त्यांची माया कधी ना आटली, प्रलोभने आली गेली कधीच वाकला नाही, दुःखितांच्या पखाली वाहताना कधी थांबला नाही.
वा, क्या बात आहे. हे बघितलं ना, तिथं अर्थ आहे.
कर्करोगावरती गेल्या 70 वर्षापासून काम करतोय समुपदेशनचं. हे टीम सदर करते. आम्हाला फक्त 1.5 मिनटं तुमचं कॅन्सरवरती बोलणं पाहिजे, बस, दुसरं काहीच नाही.
आरोग्य खूप काम आहे.
तुम्ही आरोग्यासाठी काम करतात मोठ्या प्रमाणात.